नमस्कार, मी आकाश झालटे, Marathi 1 News चॅनलवर आपले हार्दिक स्वागत आहे. चला तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
नांदकर शाळेत विद्यार्थी गुणगौरव सोहळा संपन्न. माध्यमिक विद्यालय नांदकर या शाळेत दरवर्षीप्रमाणे याही वर्षी मनोज प्रकाश पाटील, माजी उपसरपंच यांच्या संकल्पनेतून दहावी उत्तीर्ण विद्यार्थ्यांचा गुणगौरव सोहळा आयोजित करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शिवसेना नेते प्रकाशजी पाटील, आमदार शांताराम मोरे, इंद्रपाल तरे, शिवसेना तालुका प्रमुख कृष्णा वाकडे, माजी जिल्हा परिषद सदस्य शशीताई पाटील, शिवसेना महिला आघाडी प्रमुख प्रमोद जाधव, ठाणे जिल्हा ओबीसी संघर्ष समिती सरचिटणीस भावना ढमणे, शिवसेना महिला आघाडी तालुका सचिव सुभाष भामरे, दशरथ पाटील उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी विलास जाधव, माजी सरपंच निलेश कोळी, सूरज खंडागळे, रोशन पाटील, विकास भोईर, विजय घरत, संकेत घरत, विजय थेटे, वैभव थेटे, अनिकेत दळवी, अविनाश घरत, जयवंत घरत, बबलू जाधव, अभय चव्हाण यांनी विशेष परिश्रम घेतले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.